नमस्कार सर्व प्रेक्षकांचे one cup tea with three R episode क्रमांक नऊ मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत आपण आठ एपिसोड बघितले. आठ एपिसोडमध्ये झालेल्या विजेत्यांचे मी पुन्हा एक वेळेस हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, एक कमी पडते, आपले व्हिडिओ शेअर होत नाही आहे, व्हिडिओला लाईक भेटत नाही आहे आणि कमेंट कमी येत आहे. सुरुवातीला येऊन जातात, मग नंतर कमेंटच येत नाही. नंतर कमेंट करा, प्रश्नाचे उत्तर तुम्ही जाणून घ्या आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, ही एक तुम्हाला विनंती आहे. तर बघू आज प्रश्न क्रमांक नऊ. तर चला मंडळी, प्रश्न क्रमांक नऊ काय विचारलंय ते बघू आपण. प्रश्न क्रमांक नऊ काय विचारलंय, इंग्रजी वर्णमाला क्रमवार आधारलेल्या दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय आले पाहिजे. एक इंग्रजी वर्णमालेची क्रमिका दिली आहेत आपल्याला आणि एक प्रश्नचिन्ह दिलेत, त्याच्या जागेवर योग्य पर्याय काय येणार आहे आपल्याला निवडायचे. चार पर्याय दिलेले आहेत आपल्याला, ए बी सी डी, याच्यापैकी योग्य पर्याय निवडायचे आणि कोणता प्रश्नचिन्हाच्या जागेवर योग्य येईल ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे सर्वात पहिले आणि मिळवायचे आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून एक कप चहासाठी दहा रुपये. तर मित्रांनो, उशीर करू नका, या प्रश्नाचं लवकरात लवकर सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करा आणि जिंका दहा रुपये. परंतु मित्रांनो, हा आपल्या व्हिडिओंना शेअर करायचं विसरू नका. आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण दहा रुपये जिंकू द्या एक कप चहासाठी. धन्यवाद.